आज ना मी आलेले आहेत माझ्या मम्मीच्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरामध्ये. तर मला रात्री यायला खूप उशीर झाला होता, तर त्यामुळे मला व्हिडिओ करणं काय झालंच नाही आणि मी व्हिडिओ करणारच नव्हती, कारण की मला गावाकडे गेले की व्हिडिओ करायला म्हणजे थोडंसं वाईट वाटतं. म्हणजे असं वाटतं की आपले सोन्यासारखी माणसं सगळे बसलेले असतात आणि आपण त्यात व्हिडिओ घ्यायचा आणि म्हणजे आपण आपल्याच नादात असतो व्हिडिओ करणं हे करणं म्हटल्यावर. तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की सगळा टाईम आपण आपल्या फॅमिलीसोबतच घालावा. एकतर सुट्ट्या पण कमी असतात आणि दिवस कमी असल्यामुळं असं वाटतं की त्यांच्यासोबतच एन्जॉय करायचं. आणि मी त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं मी व्हिडिओ घेत आहे. तर सकाळचं खूप छान असं वातावरण झालेलं होतं, एकदम छान. गावाकडचं वातावरण खरंच खूप छान असतं. आणि त्यानंतर इथं माझ्या मम्मीचं चाललेला होता चिवडा बनवायचा. तर मग म्हटलं थोडंसं आठवण कॅप्चर करून घ्यावे. तर इथं डॅडी मम्मी दोघं पण इथं चिवडा निवडत होते. आणि इथं ही बुटकी माझी बारकी बहीण, तर हिचं चाललं होतं फोटो काढायचं. तर मग असा आमचा छान छोटासा परिवार आहे, तर खूप छान असा आहे. तर खरंच माणसाला माहेर म्हटलं की खूप असं भारी वाटतंय. त्यानंतर मला लगेच दुसऱ्या दिवशी जायचं होतं. तर मग मला जायचं असल्यामुळं मग जास्त सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळं मला 2 दिवस इथं मम्मीच्या घरी राहायला भेटलं. मग दुसऱ्या दिवशी लगेच जायचं होतं आणि त्यासाठी इथं मम्मीची चाललेली होती मला भाजीपाला वगैरे द्यायचं. तर इथं घरचा लसूण असल्यामुळं मम्मी खूप सारा लसूण देत असती आणि शहरामध्ये लसूण कांद्याला आता तर खूपच सारा भाव आहे. तर त्यामुळे मम्मी मला थोडं तरी देतच होती, थोडं थोडं तरी घेऊन जा म्हणून असं इथं मम्मीचं चाललेलंच होतं. थोडासा भाजीपाला वगैरे, लिंब वगैरे बरंच सगळं काय देत होती. तर मग मी अशा छोट्याशा आठवणी इथं व्हिडिओ काढून घेतला, जेणेकरून आठवण राहावी म्हणून. तर खरंच ना आई आई असली की किती आईचा जीव असतो नाही का, की मुलीला म्हणजे तसं जाऊ नये, थोडं तरी न्यावं म्हणून. तर असा असा आहे माझा माहेरचा छोटासा असा व्हिडिओ. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. चलो बाय.